नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र सरकारमार्फत सुरू असलेल्या सर्व महत्त्वाच्या भरतींचे अपडेट्स या एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला त्या भरतींचे शॉर्टमध्ये अपडेट देत जाईन, जेणेकरून तुम्ही डिटेलमध्ये त्या भरतीची माहिती घेऊन त्या ठिकाणी जर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू शकाल. एक ओव्हरऑल तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी करत आहे. यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो, पदवीधर असाल तर 1800 प्लस जागांसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट होत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत भरपूर जागा भरल्या जात आहेत. तर दहावी उत्तीर्णवर सुद्धा 800 प्लस जागांसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. गट ड ते गट ब मधील विविध पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. जवळपास 8 वेगवेगळ्या भरतींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, या भरतीचे सर्व अपडेट्स तुम्हाला पाहता येतील ई महाजॉब ॲपवर एकाच ठिकाणी. त्यामुळे मेक शुअर तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड कराल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रत्येक भरतीचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. जर तुम्हाला कोणतीही स्पेसिफिक भरतीबाबतचा अपडेट घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही तो चॅनलवर पाहू शकाल. बघा मित्रांनो, पहिली भरती या ठिकाणी होत आहे किंवा जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आपण पाहत आहोत, ती म्हणजे नागपूर महानगरपालिका यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये गट क मधील सरळ सेवेने पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. कोणकोणती पदे आहेत आणि व्हॅकन्सीज कशा प्रकारे आहेत तर बघा, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी याच्या 7 जागा आहेत, उप अग्निशामक अधिकारी 13, चालक यंत्रचालक 28, फिटर क्रम ड्रायव्हरच्या 5, तर अग्निशामक विमोचकच्या 297 जागा भरल्या जाणार आहेत. अशा टोटल 350 जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. डिटेलमध्ये तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता, ज्यामध्ये क्वालिफिकेशन इतर सर्व गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी नागपूर ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. महत्त्वाच्या डेट्स तुम्ही बघून घ्या. 6 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, 27/12 काहीच दिवस शिल्लक आहेत या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी. त्यामुळे या ठिकाणी जर करणार असाल तर लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक राहील. डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी माहिती घेऊन तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर बघा, दुसरी जाहिरात जी आहे ती या ठिकाणी नगर नियोजन पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको यांच्यामार्फत 23 जागांसाठी मित्रांनो लेखालिपिक या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन 9/12 पासून सुरुवात झालेली आहे. 8/1/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याच्या पदासाठी मित्रांनो वेतन श्रेणी चांगल्या प्रकारची तुम्हाला मिळत आहे. अर्हता बघा, BCom, BBA, BMS with accountancy, finance management, cost accounting किंवा मॅनेजमेंट अकाउंटिंग, ऑडिटिंग रिलेटेड झालेला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आवश्यकता नाही आहे अनुभवाची. फ्रेशर असाल तरी तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला एक्सपिरियन्स रिक्वायर्ड नाही आहे. डेट्स मी ऑलरेडी सांगितलेले आहेत, तरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 9/12 पासून 8/1 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. ई महाजॉब ॲपवर, त्याचबरोबर आपल्या चॅनलवर या ऑलरेडी याबाबतचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी पब्लिश केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकाल.
पुढची पद या ठिकाणी जे भरलं जाणार आहे मित्रांनो, रिक्रुटमेंट होत आहे ती होत आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या Department of Atomic Energy, Director of Purchase and Stores यांच्यामार्फत मुंबई या ठिकाणी आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकते. यामध्ये ज्युनियर परचेस असिस्टंट किंवा ज्युनियर स्टोअर किपरचं गट क मधलं पद भरलं जाणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 8100 हा पे स्केल तुम्हाला लागू आहे. 18 ते 27 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. याचं कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही पाहू शकता. टोटल 62 जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी क्वालिफिकेशन वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी मेन्शन केलेल्या आहेत, त्याही पाहून घ्या. ग्रॅज्युएशन सायन्समध्ये, ग्रॅज्युएशन कॉमर्समध्ये असेल किंवा diploma mechanical, electrical, electronics, computer सायन्समध्ये 60% मार्क्स झालेला असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. महत्त्वाचं पद आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला संधी मिळू शकते. 10/12 पासून 31/12/2023 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. फी सुद्धा कमी आहे, ती तुम्ही पाहू शकता. SC, ST, female candidate, ex serviceman आणि हँडिकॅपला फी घेतलेली नाही आहे. ही एक महत्त्वाची भरती आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची भरती महाराष्ट्र शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट क मधील विविध पदे सरळसेवा भरती अंतर्गत भरली जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता पुरवठा निरीक्षक हे गट क मधलं पद आहे. याच्या नंबर ऑफ वॅकन्सीज या ठिकाणी तुम्हाला विभाग किंवा कार्यालय वाईज पाहता येतील. तर उच्चस्तरीय लिपिकच्या 21 जागा या ठिकाणी तुम्हाला मेन्शन केलेल्या आहेत. टोटल 345 जागांसाठी ऑल ओव्हर महाराष्ट्र ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी अगेन IBPS मार्फत रिक्रुटमेंट मित्रांनो घेतली जाणार आहे. यासाठी कोणतीही पदवी असेल, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा त्या रिलेटेड कोणतं क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. मराठी भाषेचे ज्ञान सुद्धा असणे आवश्यक आहे, त्यामुळे या पदासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. 13 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. अगेन या भरतीचा अपडेट आपल्या eMahaJobs ॲपवर, त्याचबरोबर या ठिकाणी वेबसाईटवर आणि प्लस या चॅनलवर सुद्धा डिटेलमध्ये अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो आणखीन एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. CSIR again central गव्हर्नमेंटच्या Ministry of Science and Technology यांच्या अंडर येणार हे डिपार्टमेंट आहे. यांच्यामार्फत मित्रांनो गट ब मधील पदासाठी 444 जागांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये सेक्शन ऑफिसर आणि असिस्टंट सेक्शन ऑफिसर या पदासाठी ही रिक्रुटमेंट घेतली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पदे कशा प्रकारे आहेत. सेक्शन ऑफिसरच्या टोटल मित्रांनो या ठिकाणी 76 जागा आहेत, तर असिस्टंट सेक्शन ऑफिसरच्या 368 जागा आहेत. यामध्ये युनिव्हर्सिटी डिग्री कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे तर तुम्ही अप्लाय करू शकता. ओपनसाठी 33 वर्षे एज लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे. कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन इतर पदांना त्या ठिकाणी, माफ करा, इतर कॅटेगरीला मिळत आहे. ही एक महत्त्वाची खूप मित्रांनो भरती आहे, कारण याचं लोकेशन तुमचं एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन 8/12 पासून सुरुवात झालेली आहे. 12/1/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याची डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकाल. पुढची आणखीन एक भरती जी युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत होत आहे, ज्यामध्ये 300 असिस्टंटच्या जागा भरल्या जाणार आहेत. यासाठी सुद्धा पे स्केल चांगला तुमचा राहणार आहे.
या 300 जागांपैकी महाराष्ट्रासाठी 23 जागा आहेत मित्रांनो. आणि या 23 जागांसाठी अप्लाय करण्यासाठी अगेन कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. प्लस ज्या महाराष्ट्रामध्ये अप्लाय करणार असाल तुम्हाला त्या ठिकाणची भाषा लिहिता वाचता बोलता आली पाहिजे, त्यामुळे ही एक चांगली संधी आपण या ठिकाणी म्हणू शकतो. 16 तारखेपासून सुरुवात झालेली आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची, 6 जानेवारीपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची भरती 7व्या नंबरची जी सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत होत आहे. यामध्ये गट ड या सेक्शनमधलं मित्रांनो सफाई कर्मचारी किंवा त्या रिलेटेड पद आपण म्हणू शकतो या ठिकाणी भरले जाणार आहे. सब स्टाफ किंवा सब स्टाफ 2024-25 साठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ओव्हरऑल बघितला तर भरपूर जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. यासाठी अप्लाय करण्यासाठी अगेन तुम्हाला पे स्केल या ठिकाणी पाहता येईल 16,500 ते 28,145 दरम्यान या ठिकाणी मिळत आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याचं तुम्हाला यामध्ये टोटल 484 जागा आहेत, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी मुंबई आणि महाराष्ट्रासाठी सर्वात जास्त 118 जागा आहेत. अगेन या ठिकाणी सुद्धा मित्रांनो एक्झाम जी आहे ती मराठीमधून तुमची होणार आहे, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल. प्लस तुम्हाला जॉब लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे जर तुम्ही त्या ठिकाणी पदांसाठी अप्लाय केला तर, आणि त्या ठिकाणची लोकल भाषा सुद्धा येणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. 20/12 पासून सुरुवात होत आहे, 9/1/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्यानंतर लास्टची भरती मित्रांनो जी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या आयुक्त मृद व जलसंधारण विभाग यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण अधिकारी या स्थापत्य गट ब मधील पदासाठी ही रिक्रुटमेंट घेतली जाणार आहे. एकूण 670 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. भरपूर जागा आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. यासाठी क्वालिफिकेशन तुमचे मित्रांनो डिग्री किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणून त्या रिलेटेड कोणत्या डिग्रीचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे आणि यासाठी 21/12 पासून 10/1/2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. सर्व भरतींचे अपडेट्स eMahaJobs ॲपवर अवेलेबल आहेत, वेबसाईटवर अवेलेबल आहेत, तसेच चॅनलवर डिटेलमध्ये व्हिडिओ अवेलेबल आहेत. तुम्ही त्या ठिकाणी स्पेसिफिक माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. या भरतीवर कोणत्याही तुम्हाला डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.